नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या संभ्रमावर आदिती तटकरेने दिली माहिती, वेगवेगळ्या दाव्यांना पूर्णविराम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेच्या संभ्रमावर आदिती तटकरेने दिलेली नवी माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेच्या संभ्रमावर आदिती तटकरेने दिली नवी माहिती, वेगवेगळ्या दाव्यांना पूर्णविराम. बघा, सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा होत आहे. आतापर्यंत राज्यभरातील साधारणतः 1 कोटीपेक्षा अधिक महिलांनी या योजनेसाठी अर्ज देखील दाखल केलेला आहे. राज्य सरकारकडून या योजनेचा पूर्ण ताकदीने प्रचार आणि प्रसार या ठिकाणी केला जातोय आणि दरम्यानच एकीकडे या राज्य सरकारकडून या योजनेचा या ठिकाणी पूर्ण ताकदीने एकीकडे प्रचार आणि प्रसार सुरू असताना दुसरीकडे ही एक अभिनव योजना असल्याचे सांगितले जात असतानाच सरकारच्याच अर्थ विभागाने या योजनेवरती अनेक आक्षेप या ठिकाणी घेतले आहेत. अर्थ विभागाने या योजनेला विरोध केल्याचं म्हटलं जातंय. त्यानंतर विरोधक पुन्हा एकदा आक्रमक झाले असून राज्य सरकारवर टीका केली जात आहे आणि यावरच महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अर्थ विभागाचे कोणतेही आक्षेप नाहीत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा पुढे आदिती तटकरे यांनी काय स्पष्टीकरण केलेलं आहे. आदिती तटकरे यांनी एक्स या समाज माध्यमाच्या मदतीने लाडकी बहीण योजनेबाबत भाष्य केलंय. विभागाची मंत्री म्हणून जबाबदारीने सर्व प्रसार माध्यमांना मी सांगू इच्छित आहे की असे कोणतेही आक्षेप उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार आणि अर्थ विभागाने ही योजना जाहीर केल्यानंतर घेतले नाहीत. बघा, एकूणच काय माहिती दिलेला आहे. महिला सक्षमीकरणाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्व प्रक्रिया पूर्ण करून आणि योजना राबवण्यासाठी लागणारा जो निधी आहे त्या निधीची पूर्तता करून ही योजना या ठिकाणी सुरू केली आहे असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, घेतलेला वसा पूर्णत्वास नेणार असंही त्यांनी वादा दिलेला आहे. बघा, कशा पद्धतीने हा जो घेतलेला वसा आहे तो पूर्णत्वास कशा पद्धतीने नेणार आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तसेच माध्यमाच्या तथ्यहीन बातम्यांमुळे योजनेबाबत राज्यातील महिला भगिनीमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. योजनेबाबत आपणास माहिती हवी असल्यास विभागाची मंत्री म्हणून मी सदैव तत्पर आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली असलेले राज्य सरकार ही योजना यशस्वी करून सर्व लाभार्थी महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळवून देत महिला सक्षमीकरणासाठी घेतलेला जो वसा आहे तो पूर्णत्वास नेणार असा निर्धारही त्यांनी व्यक्त केलेला आहे. बघा, अर्थ विभागाचे नेमके आक्षेप काय, पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. बघा, मिळालेल्या माहितीनुसार अर्थ विभागाने आकडेवारी मांडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर काही आक्षेप घेतले आहेत. या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 46,000 कोटी रुपये कुठून आणायचे, पुन्हा प्रश्नचिन्ह. या संदर्भातील तरतूद कशी करायची, पुन्हा प्रश्नचिन्ह. आणि राज्यावर 6.8 लाख कोटी रुपयाचे कर्ज असताना ही योजना आणणे हे कितपत योग्य आहे? मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होण्याआधीच या योजनेसाठी एकूण 4,777 कोटी रुपये मंजूर कसे करण्यात आले, असे अनेक प्रश्न अर्थ विभागाने या ठिकाणी उपस्थित केले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे अर्थ विभागाचे नेमके आक्षेप काय आहेत व घेतलेला वसा पूर्णत्वास कशा पद्धतीने नेणार आहेत व आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं वक्तव्य काय होतं व एकूणच लाडकी बहीण योजनेच्या या संभ्रमावरती आदिती तटकरेने दिलेली नवी माहिती म्हणजे वेगवेगळ्या दाव्यांना पूर्णविराम कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे व सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.